नमस्कार, मी उमेश कोळी. आज दिनांक 20/1/2025 रोजी आपली जागेची मोजणी झालेली आहे. तर याचा आढावा आपल्याला 2-3 दिवसात नकाशा आणि त्याप्रमाणे मिळण्यात येईलच. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मागच्या वेळची मोजणी आपण आपल्याला रद्द करावी लागली, कारण की तिथे रान वाढलेलं, त्याच्यामुळे मागची मोजणी आपल्याला करता आली नाही. पण यावेळी हुर्णेकर साहेबांच्या प्रयत्नांनी आणि सर्व ते रान वगैरे कापून किंवा जळून ती व्यवस्थित करण्यात आलेलं आहे आणि आज मोजणी पूर्ण झालेली आहे. त्याबद्दल मी हुर्णेकर साहेबांचे आभार मानतो आणि हे माझे दोन शब्द हे करतो.
धन्यवाद हुर्णेकर साहेब. आज तो जो तुम्ही सर्वांच्या जिव्हाळ्याचा, सर्वांच्या इन्व्हेस्टमेंटचा जो आज तुम्ही सदुपयोग करून दिलात, आज मोजणी करून सर्व आपले जेवढे मला वाटतं जवळजवळ आपण सर्व सोसायटी आणि मालक वगैरे सगळे धरून मला वाटतं जवळजवळ 110 मेंबर असतील. आज 110 मेंबरचा हुर्णेकर साहेबांना आणि त्यांच्या सोबत राहणाऱ्या सहकाऱ्यांना अगदी मनापासून दुवा देतात की तुम्ही आमचं खरंच सार्थक करून दिलं की आज आमच्या आयुष्याची पुंजी आम्ही या जागेमध्ये इन्व्हेस्ट केली होती आणि ते आता पुढे अजूनही फळाला येणार आणि त्याचा अजूनही आम्हाला बेनिफिट मिळेल अशी पूर्ण विश्वास हुर्णेकर साहेबांवरतीच ठेवलेला आहे त्यांनी. तेच त्यांना सगळ्यांनी आश्वासन दिले, बाबा तुम्हीच करा, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, असं सर्व सोसायटीचे सभासद जे मालक चालक जे आहेत सगळे जे आहेत मालकांनी जे इन्व्हेस्टमेंट केले त्यांचाही तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि अजूनही तुम्हाला सहकार्य करायला, मदत करायला ते धजवतील आणि पुढे येतील. तर हुर्णेकर साहेब धन्यवाद. तुम्ही असंच काम करा, सगळ्यांचे आशीर्वाद घ्या, दुवा घ्या. आयुष्यामध्ये हेच मोठं पुंजी आहे, संपत्ती आहे असं समजा. Thank you.